तर मला वर्ध्याच्या एका शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये जवळ हॉस्टेल पण आहे, त्या शाळेचं नाव होतं स्वावलंबी विद्यालय. त्या विद्यालयामध्ये मला ॲडमिशन मिळवून दिली आणि मी माझी तिथे शिक्षणाची सुरुवात झाली. कोणी हुतूतू खेळायला जायचं, कोणी खो खो खेळायला जायचं, कोणी रनिंगची प्रॅक्टिस करायला जायचं आणि मला तर कुठल्याच खेळाची आवड नव्हती. तेव्हा काय करायचं? तर मी त्या मुलांना विचारायला लागलो की अरे बुवा, इकडे काही वाचायला वगैरे मिळेल का? तर त्या एकाने सांगितलं की अरे, आपल्या शाळेच्या समोरच एक लायब्ररी आहे, त्या लायब्ररीमधला तू जर मेंबर झालास तर तुला रोज एक पुस्तक वाचायला मिळेल. मी त्या दुसऱ्या दिवशी त्या लायब्ररीमध्ये चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला 5 रुपये डिपॉझिट ठेवावं लागेल आणि 4 आणे वर्गणी महिन्याची, ही जर तुम्ही भरली तर तुम्ही आमचे मेंबर होऊ शकता. आता माझ्याजवळ तर 5 रुपये नव्हते. मग आमच्या त्या हॉस्टेलमध्ये अशी सोय होती की आमचे जे तिथले मुख्य टीचर होते हॉस्टेल सांभाळणारे, त्यांना जाऊन विनंती करायची की सर, मला काही वस्तू घ्यायच्या आहेत, तेल आणायचं आहे, साबू आणायचा आहे, म्हणजे आपल्या जे नेहमी लागतील वस्तू त्या, तर त्याच्याकरता ते आम्हाला काही पैसे द्यायचे. तुम्ही जाऊन त्यांना विनंती केली, सर माझं तेल संपलं आहे, साबू संपला आहे, कपडे धुवायचे आहेत, तर मला काहीतरी खर्चायला पैसे हवे आहेत, तर त्यांनी मला 10 रुपये दिले. म्हणजे माझ्या डिपॉझिटची सोय झाली. त्याच पैशातून मी त्या लायब्ररीचं डिपॉझिट भरलं, वर्गणी पण भरली. जेव्हा मुलं इतर खेळायला जायची तेव्हा मी ते रहस्यकथेचं पुस्तक वाचत बसायचो आणि दररोज एक पुस्तक याप्रमाणे मी तिथे असताना जवळजवळ 3-4 वर्ष मी तिथे होतो त्या हॉस्टेलमध्ये, मी जवळजवळ 1000 पुस्तकं त्या बाबुराव हरणाळकरांची वाचून, कारण मला आवड पण होती आणि एकदा ते पुस्तक घेतलं की ते ठेवायची इच्छाच व्हायची नाही. काही काही वेळा तर मी वर्गात पण ते पुस्तकं घेऊन जायचो आणि पुस्तकामध्ये लपवून ते पण वाचायचो. अशी माझी जवळ 2-3 पुस्तकं जप्त पण झाली आणि मला त्या पुस्तकाची किंमत पण लायब्ररीमध्ये भरावी लागली. त्यातून आपल्या एक लक्षात आलं असेल की ह्या माणसाने हे प्रयत्न सोडले नाहीत. त्याप्रमाणे माझं तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्हीसुद्धा प्रयत्न सोडू नका.
आणि एखादी समजा गोष्ट, एखादा विषय समजत नसेल तर परत परत समजावून घ्या, शिक्षकांना भेटा. हल्ली गाईड वगैरे पण खूप निघाले आहेत, कोचिंग क्लासेस पण अनेक आहेत. तिकडे जाऊन तुम्ही आपलं शिक्षण आणि मला जास्तीत जास्त गुण कसे मिळतील याचा प्रयत्न करत राहा. आणि ज्याप्रमाणे असं म्हणतात की जो प्रयत्न करत राहतो सतत त्याला कधीच अपयश येत नाही, आणि जो प्रयत्न करता करता मध्येच प्रयत्न सोडून देतो त्याला हमखास अपयश मिळतं. तर हे लक्षात ठेवा आणि प्रयत्न सोडू नका, प्रयत्न करत राहा. आणि एक समोर एक टार्गेट ठेवा की मला डॉक्टर म्हणा किंवा इंजिनियर म्हणा, मग काही वकील म्हणा, किंवा अशी कोणीतरी व्यक्ती व्हायची आहे किंवा पोलीस ऑफिसर म्हणा, त्यासाठी काय करायला हवं. त्याप्रमाणे तुम्ही मनाशी एक ध्येय ठरवा आणि त्या ध्येयाचा पाठलाग करा आणि तुम्हाला यश नक्की मिळेल याची मी तुम्हाला खात्री आहे.
नमस्कार, मी भरत मुनावडे. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण ग्रेट भेट श्री अरुण हरकारे हे सुप्रसिद्ध आणि प्रथितयश लेखक आणि कादंबरीकार आहेत. आजपर्यंत त्यांची 193 पुस्तके प्रकाशित झालेली आहेत व कर्नल चाणक्य या गाजलेल्या दूरदर्शन मालिकेच्या 150 भागांच्या कथा, पटकथा आणि संवाद लेखन त्यांनी केलेलं आहे. आज त्यांच्याकडून त्यांच्या शाळेच्या काय आठवणी आहेत त्या जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काही तुमच्याही शाळेच्या आठवणी सांगण्याचा प्रयत्न करा.
नमस्कार, मी अरुण हरकारे.
नमस्कार.
आज शाळेच्या विषयी मी शाळेमध्ये काय गमती जमती केल्या किंवा शाळेमुळे मला काय शिकायला मिळालं याविषयी मी बोलणार आहे. तर माझं जे शिक्षण झालं तर त्याची थोडी 2 मिनटात मी आपल्याला माहिती सांगतो की मला कुठल्याही मी शाळेत गेलो नाही तर मला लहानपणापासून हॉस्टेलमध्येच राहावं लागलं. त्याचं कारण असं होतं की माझे काका द्वारकानाथ हरकारे एक स्वातंत्र्य सैनिक होते आणि ते सतत महात्मा गांधी, विनोबा भावे यांच्यासोबत राहायचे आणि त्यांनी गांधीजींनी जी तत्त्व सांगितली होती ती सगळी तत्त्व अंमलात आणून त्यांनी देशासाठी बऱ्याच इंग्रजांना लढा दिला. ते जवळजवळ 4 वर्षे जेलमध्ये पण गेले. तर माझे वडील, त्यांचे धाकटे भाऊ, ते सुद्धा त्यांच्या मागोमाग ते जसं करतील त्याप्रमाणे ते पण करायचे. त्यामुळे पुढे शिक्षण नाही, नोकरी नाही अशी परिस्थिती होती. खादी कमिशन म्हणून पार्ल्याला एक महात्मा गांधींची संस्था होती, Khadi and Village Industries Commission मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये.
तर तिथे त्यांना नोकरी मिळाली. तर त्यांची पदवी होती, म्हणजे त्यांना काम जे करावं लागलं ते ऑर्गनायझर म्हणून होते. म्हणजे ते प्रत्येक 3 वर्षांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, स्टेटमध्ये जायचं आणि तिथे खादीची कामं सुरू करायची, लोकांना ते शिक्षण द्यायचं, कताई विणाई वगैरे, आणि खादीची विक्री करायची. अशा ज्या संस्था आहेत त्या संस्थेचं कामकाज कसं चालतं हे बघणं हे त्यांचं कार्य होतं. तर त्यामुळे ते त्यावेळेला मी लहान असताना ते ग्वाल्हेरला गेले आणि तिथे मध्य प्रदेशामधल्या ज्या संस्था होत्या खादीच्या, तिथलं कामकाज बघायला सुरुवात केली. आता सगळ्यांनी सांगितलं, आई वगैरे म्हणायचे की अहो ते ग्वाल्हेर वगैरे MP म्हणजे सगळं हिंदीमध्ये असणार, आपण तर मराठी लोकं, त्याला तुम्ही इथेच राहून द्या, तुम्ही तिथे बघा काय सोय वगैरे आहे का शाळेची. त्यांनी तिथे चौकशी केली ग्वाल्हेरला, पण तिथेसुद्धा त्यांना मराठी शाळा अशी काही दिसली नाही कुठे. आणि त्याच सुमारास माझी आई पण प्रयत्न करत होती नोकरीसाठी, तर तिला नागपूरला कमलाताई हॉस्पिटलचं एक मोठं हॉस्पिटल आहे आणि त्या नर्सेसना ट्रेनिंग पण देतात, त्या हॉस्पिटलमध्ये तिची निवड झाली आणि तिचं ट्रेनिंग सुरू झालं. तर आता वडील नोकरी करतात आहे आणि आईचं ट्रेनिंग सुरू आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष कोण देणार. मग त्यांनी याचं शिक्षण तर अर्धवट राहू नये म्हणून मला हॉस्टेलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या शाळेचं नाव होतं स्वावलंबी विद्यालय. त्या विद्यालयामध्ये मला ॲडमिशन मिळवून दिली आणि मी माझी तिथे शिक्षणाची सुरुवात झाली. तर तिथेसुद्धा आम्हाला कसा एक मोठा हॉल असायचा आणि त्या हॉलमध्ये 8 मुलं 10 मुलं अशी असायची आणि प्रत्येकाला एक डेस्क दिलेलं असायचं. त्या डेस्कमध्ये तुमच्या महत्त्वाच्या वस्तू, पुस्तकं, पैसे वगैरे काय असेल ते ठेवायचे, अशी ती व्यवस्था होती. आणि तिथेच सतरंजी वगैरे टाकून झोपायचं. साधी म्हणजे आश्रमात जशी ज्या प्रकारची सोय असते त्याच प्रकारची सोय त्या शाळेमध्ये होती. आता तिथले आमचे जे मित्र होते सगळे माझ्या खोलीतले, ते सगळेजण ते वेगवेगळ्या खेळ खेळायचे. कोणी हुतूतू खेळायला जायचं, कोणी खो खो खेळायला जायचं, कोणी रनिंगची प्रॅक्टिस करायला जायचं. आणि मला तर कुठल्याच खेळाची आवड नव्हती, तेव्हा काय करायचं? तर मी त्या मुलांना विचारायला लागलो की अरे बुवा इकडे काही वाचायला वगैरे मिळेल का? तर त्या एकाने सांगितलं की अरे आपल्या शाळेच्या समोरच एक लायब्ररी आहे, त्या लायब्ररीमधला तू जर मेंबर झालास तर तुला रोज एक पुस्तक वाचायला मिळेल. मी त्या दुसऱ्या दिवशी त्या लायब्ररीमध्ये चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला 5 रुपये डिपॉझिट ठेवावं लागेल आणि 4 आणे वर्गणी महिन्याची, ही जर तुम्ही भरली तर तुम्ही आमचे मेंबर होऊ शकता. आता माझ्याजवळ तर 5 रुपये नव्हते. मग आमच्या त्या हॉस्टेलमध्ये अशी सोय होती की आमचे जे तिथले मुख्य टीचर होते हॉस्टेल सांभाळणारे, त्यांना जाऊन विनंती करायची की सर मला काही वस्तू घ्यायच्या आहेत, तेल आणायचं आहे, साबू आणायचा आहे, म्हणजे आपल्या जे नेहमी लागतील वस्तू त्या, तर त्याच्याकरता ते आम्हाला काही पैसे द्यायचे. तुम्ही जाऊन त्यांना विनंती केली, सर माझं तेल संपलं आहे, साबू संपला आहे, कपडे धुवायचे आहेत, तर मला काहीतरी खर्चायला पैसे हवे आहेत, तर त्यांनी मला 10 रुपये दिले. म्हणजे माझ्या डिपॉझिटची सोय झाली. त्याच पैशातून मी त्या लायब्ररीचं डिपॉझिट भरलं, वर्गणी पण भरली.
आणि तिथे वाचायला त्यांना म्हटलं, तुमच्याकडे कुठली पुस्तकं आहेत, तुला कुठली हवी, विनोदी पाहिजेत का चरित्र पाहिजे का ऐतिहासिक पाहिजे का डिटेक्टिव्ह वगैरे पाहिजे. मी म्हटलं मला डिटेक्टिव्ह पुस्तकं फार आवडते. मग त्यांनी मला सांगितलं की हे मधुकर अर्नाळकर आणि बाबुराव अर्नाळकर ते आमच्या काळातले फार प्रसिद्ध रहस्यकथा लेखक होते. त्यांची जवळजवळ 1500 पुस्तकं त्याच्याकडे होती. तर मी म्हटलं मला याच्यातलं द्या एक पुस्तक. त्यांनी ते पुस्तक दिलं. ते खिशात लपवून मी आलो हॉस्टेलवर, आणि ते जर शिक्षकांनी बघितलं असतं तर मला नक्कीच मार पडला असता. तर ते आणल्यानंतर दुपारच्या वेळा जेव्हा किंवा संध्याकाळी जेव्हा मुलं इतर खेळायला जायची तेव्हा मी ते रहस्यकथेचं पुस्तक वाचत बसायचो. आणि दररोज एक पुस्तक याप्रमाणे मी तिथे असताना जवळजवळ 3-4 वर्ष मी तिथे होतो त्या हॉस्टेलमध्ये, जवळजवळ 1000 पुस्तकं त्या बाबुराव अर्नाळकरांची वाचून काढली. कारण मला आवड पण होती आणि एकदा ते पुस्तक घेतलं की ते ठेवायची इच्छाच व्हायची नाही. काही काही वेळा तर मी वर्गात पण ते पुस्तकं घेऊन जायचो आणि पुस्तकामध्ये लपवून ते पण वाचायचो. अशी माझी जवळ 2-3 पुस्तकं जप्त पण झाली आणि मला त्या पुस्तकाची किंमत पण लायब्ररीमध्ये भरावी लागली. पण माझी ती सवय काही गेली नाही. वाचनाची सवय मला आपली नेहमी कायम राहिली. आणि कुठे काय पुस्तक दिसेल किंवा वर्तमानपत्र दिसेल किंवा एखादी कादंबरी दिसेल ती उघडून मी वाचायला सुरुवात करायचो. त्याप्रमाणे आमच्या तिथे 5-6 वर्ष गेले आणि मॅट्रिक झाल्यानंतर मग मला कॉलेजचं शिक्षणाचं झालं. तर कॉलेजचं त्यावेळेला आई म्हणाली की आता कॉलेज वगैरे काय तिथे काही चांगली नाही वर्ध्याला, तर तू तुझ्या वडिलांना विचार, तिकडे असले तर तिथे जा मग ग्वाल्हेरला. मग याप्रमाणे आम्ही तिथे चौकशी केली आणि वडील म्हणले की माझे आहे तिथे ओळखीचे बरेचसे कॉलेजचे प्रिन्सिपॉल वगैरे, तिथे मी तुला ॲडमिशन मिळवून देतो. याप्रमाणे त्यानंतर मी पुढच्या शिक्षणाकरता ग्वाल्हेरला आलो. ग्वाल्हेरला आल्यानंतर तिथे पहिल्यांदाच कुठला विषय कुठले घ्यायचे, तर आई वडील म्हणाले की तू सायन्स घे, सायन्समध्ये जर चांगला मार्क मिळाले तर तुला डॉक्टर, इंजिनियर वगैरे पुढे होता येईल. आणि त्या दृष्टीने मग मी सायन्स घेतलं. पण सायन्समध्ये मला काही ते जमेना, कारण तिथे ते बायोलॉजी आणि केमिस्ट्री आणि फिजिक्स आणि याचा इतका अभ्यास होता की आधीच्या शाळेत तर मला काहीच ते शिकवलेलं नव्हतं. त्यामुळे ते एकदम माझ्या दृष्टीने नवीन विषय होते. मला काही तो अभ्यास जमेना. आणि त्यानंतर मी पहिल्याच वर्षी कॉलेजमध्ये नापास झालो. नापास झाल्यानंतर मी घरी सांगितलं की मला काही जमत नाही आहे, मला आता दुसऱ्या कुठल्या तरी कॉलेजमध्ये जायचं आहे. ते म्हटले दुसऱ्या कुठल्या कॉलेजमध्ये जाणार? ते म्हटलं की दुसरं कॉलेज म्हणजे पॉलिटेक्निक असतं ना, त्यात जातो मी. तिथे मग 2-3च वर्षाचा कोर्स असतो आणि ते केलं की नोकरी पण चांगली मिळते.
म्हणजे बघ चौकशी कर. मी चौकशी केली. तर चौकशी करताना मला समजलं की ग्वाल्हेरला एक कॉलेज आहे, त्याचं नाव आहे लेदर टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट. म्हणजे चामड्यापासून वस्तू तयार कशा करायच्या आणि चामडं कसं पकवायचं हे त्या शाळेमध्ये शिकवलं जायचं. आणि त्याच्यामध्ये अजून एक अशी फॅसिलिटी होती की तुम्हाला दर महिन्याला 40 रुपये मानधन मिळायचं ते कोर्स केला तर. कारण काय व्हायचं की बरेचसे मुलं ते चामड्याचं काम म्हणजे घाणेरडं काम म्हणून यायचे नाही. त्या मुलांना काहीतरी लोभ दिसावा म्हणून त्यांनी ती शिष्यवृत्ती ठेवण्यात आली होती. मी म्हटलं हे तर चांगलं आहे, मला म्हणजे पॉकेट खर्च पण मिळेल आणि शिकता पण येईल. आणि अशा प्रकारे मी त्या शाळेमध्ये, कॉलेज होतं ते, त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतली आणि ते सुरू झालं. तर ते आम्ही राहायचो ग्वाल्हेरला. ते ग्वाल्हेरमध्ये 3 भाग आहेत, एक लष्कर आणि एक ग्वाल्हेर आणि एक ग्वाल्हेर सिटी ते आणि एक मुरार. हे जे मुरार म्हणून आहे इथे ते कॉलेज होतं, ते आमच्या घरापासून जवळजवळ 8 किलोमीटर लांब होतं. आता एवढं लांब जायचं कसं? मग वडिलांच्या मागे लागून मी सायकल एक घेतली आणि सायकलनी रोज 8 किलोमीटर जायचं आणि 8 किलोमीटर यायचं. तर निदान बाकीचे इतर व्यायाम नाही, पण मला सायकलिंगमुळे चांगला व्यायाम होऊ लागला, हातपाय मजबूत झाले, माझी उंची पण त्यामुळे खूप वाढली. असा त्या सायकलिंगचा फायदा झाला. आता याच दरम्यान मला असं लक्षात आलं की तुम्ही जर ह्या एवढे पुस्तकं वाचलेली आहे, तुम्ही स्वतः काही लिहिलेलं आहे का? म्हणजे नाही, मी तर काही लिहिलेलं नाही बा. म्हणजे तू एवढं वाचतो रोज, तासनतास वाचत असतो, स्वतः काहीतरी लिही. तू स्वतः जर लिहिलंस तर तुझं नाव पण होईल, तुला काही पैसे पण मिळतील. नुसती दुसऱ्यांची पुस्तकं वाचून तुझा काय फायदा आहे? अशा प्रकारे मी लिखाणाला सुरुवात केली आणि असं काल्पनिक गोष्टी ज्या मी बघायचो त्याचं थोडंफार ॲड करून स्वतःच्या मनाने अशी एक कादंबरी लिहायला सुरुवात केली. ती सुरुवात केल्यानंतर कादंबरी मी झाली जवळजवळ 200 पानाची. तर ती कादंबरी मी लिहिली होती हिंदी भाषेमध्ये, कारण आमच्या तिथे सगळं ग्वाल्हेरला हिंदी चालायचं, आम्ही बोलायचो, मित्र पण माझे सगळे हिंदी बोलणारे, त्यामुळे माझं हिंदी चांगलं झालं होतं. तर ते हिंदीमध्ये कादंबरी लिहिली. कादंबरी लिहिल्यानंतर आता ते प्रकाशन व्हायला पाहिजे, त्याशिवाय लोकांपुढे जाणार कशी? दोघा तिघांना ती वाचायला दिली, त्यांना ती आवडली, त्यामुळे फार छान झाली कादंबरी. तो आता प्रकाशकांना भेट. तर मी 4-5 प्रकाशकांना ग्वाल्हेरच्या भेटलो. ते म्हणले आम्ही काही नवीन लेखकाची पुस्तकं छापत नाही.
तर मग दिल्लीला किंवा अलाहाबादला काही प्रकाशक होते, त्यांना मी पत्र पाठवले. ते पण म्हणले की शेवटी एक प्रकाशक तयार झाला. म्हणला की मी तुझी कादंबरी छापतो, पण मी लेखक म्हणून तुझं नाव देणार नाही. मी म्हटलं मग काहीच फायदा नाही, लेखक म्हणून जर आपलं नाव होणार नसेल आपल्याला प्रसिद्धी मिळणार कशी? म्हणून मी ते सुद्धा त्याला नकार दिला आणि ती कादंबरी तशीच माझी पडून राहिली. तर मगाशी मी आपल्याला सांगितलंच आहे की माझे काका जे आहेत ते स्वातंत्र्य सैनिक होते आणि अशी त्यांना सवलत होती की ते आपल्या जे अवलंबून आहेत अशा एक दोघा व्यक्तींना नोकऱ्या लावून देऊ शकत होते. त्याच्याकरता एक शासकीय कोटा होता आणि एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये नाव नोंदवलं की नोकरी मिळायची. तर त्यांनी वडिलांना सांगितलं की अरे तू त्याला मुंबईला पाठव, मुंबईला त्याला मी नोकरी लावून देतो. तिथे तो नुसता भटकत राहिला, त्याला काही तिथे नोकरी मिळणार नाही. अशा प्रकारे तिथून मला वडिलांनी मुंबईला काकांकडे पाठवलं. काकांकडे आलो, एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये नाव नोंदवलं आणि मला 5-6 महिन्यांनीच कॉल आला आणि मी एका सरकारी ऑफिसमध्ये क्लार्क म्हणून माझी नेमणूक झाली. मी नोकरी करायला लागलो, पण वाचनाची आवड काही माझी गेली नव्हती, वाचन सुरूच होतं. पण आता इथे हिंदीतली कादंबरी कोण छापणार, इथे महाराष्ट्रामध्ये मराठीत लिहायला पाहिजे. मराठी तर माझी मातृभाषा. मी मराठीत लिहायला सुरुवात केली, मराठीतल्या प्रकाशकांना भेटायला लागलो. तर दादरला बरेच प्रकाशक होते त्यावेळेला. दादरला जाऊन मी 4-5 जणांना भेटलो. तर ते सगळेजण मला म्हणले की हल्ली तर काय नवीन लेखकांची पुस्तकं कोणी छापत नाही, कारण काय रिस्क त्याच्यामध्ये फार मोठी असते. जुने जे लेखक आहेत, ज्यांची नावं झालेली आहेत, त्यांची पुस्तकं छापली तर ते खपतात. नवीन लेखकांची पुस्तकं काय कोणी वाचत नाही. तर मग म्हटलं मग काय करायचं, माझं पुस्तक कोण छापणार? तर ते म्हणले की हरकत नाही, आता काही काही प्रकाशक असे आहेत की त्याला तुम्ही पैसे दिले तर ते तुझं पुस्तक छापतील. मी असे प्रकाशक शोधायला सुरुवात केली की त्यांना म्हटलं की तुम्ही जर पुस्तक माझं छापलं, पुस्तकाला जेवढा खर्च येतो त्यातले अर्धे पैसे मी तुम्हाला देईन. मग असं करता करता एक प्रकाशक त्याला तयार झाले. त्यामुळे तू अर्धे पैसे देणार असलास तर मी तुझी कादंबरी छापतो. ते मग त्यांचं नाव मराठे म्हणून आहे, ते नवचैतन्य प्रकाशन भाईंदरला त्यांचं प्रकाशन संस्था आहे. ते तयार झाले.
मग ते मला म्हणले पैसे दे. मग पैसे कुठून एकदम 5,000 रुपये आणणार? तर नोकरीचं सर्टिफिकेट वगैरे दाखवून बँकेमध्ये अर्ज केला, खातं उघडलं आणि ते कर्ज काढण्याकरता ज्या काही त्यांच्या अटी असतात त्या अटी पूर्ण केल्या आणि 5,000 रुपये कर्ज मिळवलं. आणि ते पैसे मिळाल्यानंतर ते पैसे घेऊन त्या प्रकाशकांना दिले, माझे ते कादंबरीचं स्क्रिप्ट दिलं आणि अशा प्रकारे माझी पहिली कादंबरी प्रकाशित होण्याचा मार्ग मला सापडला. त्या कादंबरीचं नाव आहे कोंडी. ती प्रकाशित झाल्यानंतर त्याचा चांगला रिस्पॉन्स मिळाला. एक कादंबरी प्रकाशित झाली, पण नुसतं एक कादंबरी प्रकाशित होऊन काही फायदा नाही, सारखं वर्षातून 2-3 कादंबऱ्या तरी यायला पाहिजे, तर तुझं नाव वाचकांच्या पुढे राहील आणि तू प्रसिद्ध होशील. याप्रमाणे मी आपलं सतत लिखाण चालू ठेवलं. आणि त्यावेळेस एक नशिबाने फार सुंदर योग आला की आमच्या डोंबिवलीला शन्ना नवरे नावाचे एक मोठे साहित्यिक आणि नाटककार राहायचे. मी त्यांना भेटलो, त्यांना मी ती कादंबरी दिली. म्हटलं ही कादंबरी आणि आपण या कादंबरीवर 2 शब्द लिहावे अशी माझी इच्छा आहे. तर त्यांनी ती कादंबरी ठेवली आणि परत मी दोनदा तीनदा त्यांना भेटलो. म्हटलं सर वाचली की नाही माझी कादंबरी? ते म्हणले वाचली मी, आवडली आहे मला आणि आता मी लिहितो आहे. मग त्यांनी त्या कादंबरीवर परीक्षण लिहिलं आणि महाराष्ट्र टाइम्सचे त्यावेळचे जे संपादक होते गोविंदराव तळवलकर, ते त्यांचे मित्रच होते. त्यांनी फोन केला त्यांना की बा असं असं मी एक लेखक आमचे आहेत, फार सुंदर पुस्तक लिहिलं आहे आणि त्यांच्यावर मी लिहिलेलं लेख तर तो आपण छापाल का? तर ते म्हणले पाठवा. त्यांनी तो पाठवला लेख आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये जो एक पानभर माझ्याबद्दल त्यांनी पूर्ण मुलाखत घेऊन लेख लिहिला, कादंबरीचं कौतुक केलं. त्यामुळे त्या लेखामुळे मला खूप प्रसिद्धी मिळाली आणि मग लोकंसुद्धा विचारायला लागले की अरे यांचं दुसरं पुस्तक कुठलं आहे. कोंडीचा पण त्यामुळे चांगला खप झाला. आणि त्यावेळी मी दुसरं पुस्तक लिहिलं, त्याचं नाव होतं कीड. कीड म्हणजे भ्रष्टाचाराची जी कीड आपल्या देशाला आणि प्रत्येक खात्याला लागली आहे तो विषय होता आणि त्या विषयावरचं पुस्तक मी लिहिलं. यानंतर माझे जे प्रकाशक मित्र होते त्यांनी मला असा सल्ला दिला की तू स्वतःच लिखाण केलेलं आहे आणि स्वतःच तू पुस्तकं पण विकलेली आहेत, तर प्रकाशन क्षेत्रातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे पुस्तकं विकणं आणि पैसे वसुली करणं. हे काम तू जर स्वतः करतोय तर तू स्वतःचं प्रकाशन का सुरू करत नाही? आणि मग मी माझं स्वतःचं प्रकाशन सुरू केलं, त्याचं नाव ठेवलं कुलस्वामिनी प्रकाशन. आणि मग तिसरी माझी कादंबरी प्रकाशित केली, त्याचं नाव होतं कायदा.
आणि हळू त्या कादंबऱ्यांना विकायचं कुठे ते पण समजलं होतं, लिहायचं कसं ते मग आयडिया आली होती. त्याप्रमाणे मी एकामागे एक पुस्तकं लिहित गेलो, प्रकाशित करत गेलो. आणि मग लोकांनी मला काय सांगितलं की अरे तू एकच पुस्तक घेऊन फिरतोयस, याच्यापेक्षा जर 5-6 पुस्तकं घेऊन तू फिरलास तर तुझ्या खर्चाची खूप बचत होईल आणि पैसे पण तुला जास्त मिळतील. तरी प्रत्येक लेखकाच्या मनामध्ये एक स्वप्न असतं की माझ्या कादंबरीवर एखादी सिरियल यावी किंवा एखादा सिनेमा व्हावा, कारण त्याच्यामुळे काय होतं की खूप तुम्हाला जास्त प्रसिद्धी मिळते आणि पैसेही चांगले मिळतात. तर मला माझीसुद्धा ही इच्छा होती की माझ्या एखाद्या पुस्तकावर किंवा कादंबरी निघावी. कर्नल चाणक्य नावाची सिरियल आम्ही काढली, त्याच्या कथा, पटकथा, संवाद वगैरे मी लिहिले आणि त्याचे जवळजवळ 200 एपिसोड प्रकाशित झाले. मुलांना आपल्याला मी जे आत्ता सांगितलं, माझी शाळा, माझं शिक्षण याविषयी आपल्याला माहिती दिली, त्यातून आपल्या एक लक्षात आलं असेल की या माणसाने हे प्रयत्न सोडले नाहीत. त्याप्रमाणे माझं तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्हीसुद्धा प्रयत्न सोडू नका आणि एखादी समजा गोष्ट, एखादा विषय समजत नसेल तो परत परत समजावून घ्या, शिक्षकांना भेटा. हल्ली गाईड वगैरे पण खूप निघाले आहेत, कोचिंग क्लासेस पण अनेक आहेत. इकडे जाऊन तुम्ही आपलं शिक्षण आणि मला जास्तीत जास्त गुण कसे मिळतील याचा प्रयत्न करत राहा. आणि ज्याप्रमाणे असं म्हणतात की जो प्रयत्न करत राहतो सतत त्याला कधीच अपयश येत नाही, आणि जो प्रयत्न करता करता मध्येच प्रयत्न सोडून देतो त्याला हमखास अपयश मिळतं. तर हे लक्षात ठेवा आणि प्रयत्न सोडू नका, प्रयत्न करत राहा. आणि एक समोर एक टार्गेट ठेवा की मला डॉक्टर म्हणा किंवा इंजिनियर म्हणा, मग काही वकील म्हणा, किंवा अशी कोणतरी व्यक्ती व्हायची आहे किंवा पोलीस ऑफिसर म्हणा, त्यासाठी काय करायला हवं. आता IPS वगैरेचे कोर्स पण आलेले आहेत. तो कोर्स जर तुम्ही पास झालात तर तुम्हाला डायरेक्ट एका police officer, DCP, ACPसुद्धा होता येतं. तर असं एक ध्येय समोर ठेवा आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू ठेवा. याप्रमाणे मग मी प्रयत्न सुरू ठेवले की मला लेखक व्हायचं आहे आणि या क्षेत्रात काहीतरी करून दाखवायचं आहे. त्याप्रमाणे तुम्ही मनाशी एक ध्येय ठरवा आणि त्या ध्येयाचा पाठलाग करा आणि तुम्हाला यश नक्की मिळेल याची मी तुम्हाला खात्री आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आज हे होते आपले ग्रेट लेखक श्री अरुण हरकारे. त्यांच्याही आपण शाळेच्या काही आठवणी ऐकण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला तुमच्या शाळेच्या खूप आठवणी सांगितल्यात आणि मुलांनाही छान उपदेश दिलात, तो मुलांना भावेल असं मला वाटतं. धन्यवाद.